या किल्ल्याच्या बुरुजची हाईट पा किती जास्त आहे. हे निशाण म्हणजे एका काळी या गडावर तोफगोळ्यांना हल्ले झाले असणार. लाकडाचा जो मुख्य प्रवेशद्वार असेल त्याचा थोडासा अवशेष उरून आहे.
हा तो पहा, पुरा फुटबॉल पेक्षाही मोठा आहे.
या जागेवर पूर्ण अंधार आहे आणि या अंधारामध्येच आपल्याला इथं बहुत सारे तोफगोळे ठेवून दिसत आहे.
बापरे, हेवी तर आहे.
बंदुकीचा मारा केला जायचा शत्रूवर, ती ही जागा. आणि हीच ती खूप सुंदर अशी जागा जी अंदरून खूप थंड राहते. या तटबंदीला बघा किती मोठी अशी क्रॅक पडली आहे. ही तटबंदी या तर इकडे पडू शकते किंवा तिकडे पडू शकते. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा भन्नाट अशा ॲडव्हेंचर भरल्या व्लॉगमध्ये आणि मी तुमचा होस्ट prashil ambade. तर मित्रांनो, आज आपण आलो आहो एका जलदुर्गाला एक्सप्लोअर करण्यासाठी आणि आपला आजचं जलदुर्ग असणार आहे पाठीमागं असलेला vijaydurg killa. सध्या आपण येऊन पोहोचलो आहोत विजयदुर्ग किल्ल्याच्या एकदम बेसवर आणि आता याच जागेपासून सुरुवात होईल आपल्या किल्ल्याला. जलदुर्ग म्हणजे पाण्याने वेढलेला किल्ला. स्वराज्यामध्ये आपल्याला अनेक जलदुर्ग पाहायला मिळतात. त्यातीलच एक महत्त्वाचा जलदुर्ग म्हणजे विजयदुर्ग. विजयदुर्ग हा सिंधुदुर्ग जिल्ह्यात असलेला एक महत्त्वाचा जलदुर्ग आहे. हा किल्ला मुंबईच्या दक्षिणेस सुमारे 225 किलोमीटर व गोव्याच्या उत्तरेस 150 किलोमीटर अंतरावर स्थित आहे. किल्ल्याच्या एकदम पायथ्यावर येऊन आपण इथं आपली गाडी पार्क केलं आणि या जागेवरून आपल्याला पायऱ्या दिसत आहेत. या पायऱ्या थ्रू आपण जाऊ शकतो थेट किल्ल्याच्या एकदम वर. विजयदुर्ग किल्ल्याला एकूण 3 प्रवेशद्वार असून हा या किल्ल्याचा पहिला प्रवेशद्वार, ज्याला हनुमंत दरवाजा म्हणूनही ओळखले जाते. जसं आपण समोर आलो, समोर आल्यावरच आपल्याला एक मंदिर दिसून राहिलं आहे. महाराजांच्या प्रत्येक किल्ल्यांप्रमाणेच या किल्ल्याच्या सुरुवातीला मारुतीरायांचं मंदिर पाहायला मिळते. पाठीमागं असलेल्या मंदिरापासून जसं आपण समोर जातो तिथंच आहे मुख्य प्रवेशद्वार. हनुमंत दरवाजाच्या समोर जाताच गडाचा दुसरा दरवाजा पाहायला मिळतो, ज्याला जीबीचा दरवाजा म्हणूनही ओळखले जाते. मुख्य प्रवेशद्वाराच्या संरक्षणासाठी एक मजबूत भिंत बांधली आणि या भिंतीत हा जीबीचा दरवाजा बसवण्यात आला. किल्ल्यावर पोहोचताच सगळ्यात पहिले ज्या दरवाजातून आपण अंदर जातो त्याला जीबीचा दरवाजा म्हणून ओळखले जाते. जीबी दरवाजातून प्रवेश केल्याबरोबर आपल्याला किल्ल्याची तटबंदी दिसून राहिली आहे आणि या किल्ल्याच्या तटबंदीवर आपल्याला बहुत सारे असे डाग म्हणजे गोल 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 असे निशाणे दिसून राहिले आहे. हे निशाण म्हणजे एका काळी या गडावर तोफगोळ्यांना हल्ले झाले असणार त्याचे हे साक्षीदार, तसे हे किल्ल्याची तटबंदी आणि या किल्ल्यावर असलेले हे निशाण. जीबी दरवाजातून आत शिरल्यावर किल्ल्याच्या परकोटाला असलेल्या 3 तटबंदी पाहायला मिळतात. मुख्य प्रवेशद्वाराला संरक्षण देण्यासाठी परकोट किंवा उपकोटाची उभारणी केली जाते. या किल्ल्याच्या बुरुजची हाईट पा किती जास्त आहे. डबल मजलीचे बुरुज आहे या जागेवर. समुद्रालगत असलेल्या पहिली तटबंदी 30 फूट उंचीची असून त्यानंतर दुसरी तटबंदी 10 फूट उंचीची आहे आणि मुख्य किल्ल्याची तिसरी तटबंदी 30 फूट उंच आहे. थोडं समोर येताच किल्ल्याचा गोमुखी आकाराचा मुख्य प्रवेशद्वार पाहायला भेटून राहिला आहे. दुसऱ्या आणि तिसऱ्या तटबंदीमध्ये असलेल्या फरसबंदी मार्गाने पुढे गेल्यावर भव्य गोमुखी रचनेचा गडाचा तिसरा दरवाजा पाहायला मिळतो.
गडावरच्या तिसऱ्या गोमुखी आकारात असलेल्या दरवाजाला यशवंत महाद्वार म्हणून ओळखले जाते. शत्रूंच्या हल्ल्यांपासून किल्ल्याच्या प्रमुख दरवाजाचं रक्षण करण्यासाठी या दरवाजाला गोमुखी आकाराची रचना दिली आहे. मुख्य प्रवेशद्वाराजवळ आता तर आपल्याला पाहण्यासाठी असा दरवाजा दिसत नाहीये, पण या जागेवर लाकडाचा जो मुख्य प्रवेशद्वार असेल पहिलेच्या काळामध्ये त्याचा थोडासा अवशेष उरून आहे, ज्याला दोरीनं वगैरे बांधून आहे. बहुत मोठ्या आकाराचा हा असा दरवाजा आहे. असा पूर्ण दरवाजा असणार, पण कालांतरानं युद्धामध्ये हे सगळे दरवाजे वगैरे तुटून आता फक्त हा एवढाच दरवाजा उरला आहे. मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर आपल्या डाव्या आणि उजव्या बाजूला दोन्ही बाजूला देवड्या पाहायला भेटत आहे. मुख्य प्रवेशद्वाराचं रक्षण करण्यासाठी सैनिक लोक जिथं राहून या किल्ल्याचं रक्षण करत होते त्या जागेला देवडी म्हटल्या जाते. ते दोनही देवड्या या बाजूला आपल्याला पाहायला भेटत आहे. मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर बिलकुल त्याच्या अपोजिटमध्ये आपल्याला इथं एक तोफ दिसत आहे आणि या तोफ जवळच आपल्याला काही तोफ गोळे सुद्धा दिसून राहिले आहेत.
हा तो पहा, <laughs> पुरा फुटबॉल पेक्षाही मोठा आहे.
विजयदुर्ग हा सिंधुदुर्ग किनारपट्टीवरील सर्वात जुना किल्ला आहे, जो शिलाहार वंशातील राजा भोज दोनच्या राजवटीत 1193 ते 1205 मध्ये बांधला गेला आहे आणि नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याची पुनर्रचना केली आहे. किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या जवळच इथं बहुत मोठ्या आकाराचा वडाचं झाड दिसून राहिला आहे. मुख्य प्रवेशद्वाराला चिपकूनच उजव्या हाताने थोडा समोर आलो तर इथं आपल्याला पाहायला भेटत आहे दारुगोळाचं ठिकाण, जिथे दारुगोळा ठेवला जायचा पहिलेच्या काळात तिथलं ठिकाण. दारुगोळा कोठाराच्या आतमध्ये पूर्णपणे अंधार असून या जागेवर वेगवेगळ्या आकाराचे तोफगोळे ठेवलेले पाहायला मिळाले.
जबरदस्त.
बहुत मस्त असं कन्स्ट्रक्शन आहे. या जागेवर पूर्ण अंधार आहे आणि या अंधारामध्येच आपल्याला इथं बहुत सारे तोफगोळे ठेवून दिसत आहे. पहिलेच्या काळात याच तोफगोळ्यांचा उपयोग करून गडाचं संरक्षण केलं जायचं. हे खोदकामामध्ये भेटलेले तोफगोळे वगैरे असतील. इथं मोठ्या आकाराचे तोफगोळे आहे, याच्या बाजूलाच छोट्या आकाराचे पण तोफगोळे आहेत.
कोणत्याच किल्ल्यावर एवढे घोडे भेटले का नाही माहित नाही कधी. या जागेवर एका वेळेस एवढे घोडे. आणि इथं तर पहा, मटारूच्या आकारचे छोटेवाले आहे. बापरे, हे बी तर आहे.
दारुगोळ्याच्या कोठाराच्या जस्ट बाहेर निघला तर आपल्या डोळ्यासमोर बहुत मोठी अशी ऐतिहासिक वास्तू दिसते. दारुगोळा कोठाराच्या समोरासमोर असलेली मोठी वास्तू म्हणजे राजदरबार. हे राजदरबार दुमजली असून सध्या हे पडक्या अवस्थेत पाहायला मिळते. बहुत मोठ्या आकारामध्ये आपल्याला या जागेवर सदर पाहायला भेटत आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या आकाराची सदर आतापर्यंत तरी जेवढे गडकिल्ले गेलो आपण तिथे हे पाहायला नाही भेटला. किती मोठा आकार आहे बघा. वा, सध्या याचा छप्पर नाही आहे, म्हणजे जे वर सिलिंग राहते ते तर नाही आहे, पण बहुत मोठ्या आकाराचा आपल्याला सदर दिसतंय. पूर्वी किल्ल्याचे क्षेत्रफळ 5 एकर होते आणि हा किल्ला चारही बाजूंनी समुद्राने वेढलेला होता. वर्षानुवर्षे पूर्वीकडील खंदकाचा पुन्हा दावा करण्यात आला आणि त्यावर रस्ता बांधण्यात आला. सध्या किल्ल्याचे क्षेत्रफळ सुमारे 17 एकर असून हा किल्ला तिन्ही बाजूंनी अरबी समुद्राने वेढलेला आहे. या दरबाराच्या आपण जसं बाहेर आलो इथं आपल्याला पायऱ्या दिसून राहिल्या आहे. या पायऱ्या आपल्याला तटबंदीवर घेऊन चालल्या ना. पायऱ्याच्या खालच्या बाजूला गेलो तर एक भुयार दिसत आहे, भुयारी मार्ग. हा भुयारी मार्ग तटबंदीच्या खालच्या बाजूने जात असून तो पलीकडच्या एका भल्या मोठ्या बुरुजावर निघतो, ज्या बुरुजाला खूप लढा बुरुज म्हणूनही ओळखल्या जाते. हायटेड आहे, एकदम हायटेड. हो, छोटासा एंट्रन्स. जसं आपण वर पोहोचलो तसंच आपल्याला गोलाकार असलेला एक बुरुज दिसत आहे. याला खूप लढा बुरुज म्हणून ओळखले जाते. हे जे तटबंदी आहे या तटबंदीवर आपल्याला दोन प्रकारच्या गॅप दिसून राहिले आहे. हे जे मोठ्या आकाराचे गॅप आहे या जागेवरून तोफ लावल्या जायच्या आणि जो शत्रू समोरून येणार आहे त्याला इथूनच किल्ल्याच्या दूर ठेवला जात होता. आणि याच बाजूला अशा छोट्याशा अजून गॅप दिसून राहिले आहे. या जागेवरून बाण, बंदूक अशा इथून मारा केला जायचा. सकाळचे 9 वाजले आहे आणि 9 वाजताच या जागेवर ह्युमिडिटी चालू झाली आहे. पूर्ण असा घाम घामाना चिपचिप वाटून राहिला आहे. वा, आता इथून जाऊ आपण वर. या पायऱ्यांवरून जसं आपण वर जाऊ तसंच जाऊन पोहोचू किल्ल्याच्या तटबंदीवर. न तटबंदीनं मग आपण जाऊ समोर समोर. विजयदुर्ग किल्ल्याचे क्षेत्रफळ सुमारे 17 एकरमध्ये असून सध्या हा किल्ला तिन्ही बाजूंनी अरबी समुद्राने वेढलेला आहे. पूर्वेकडील प्रत्येकी 36 मीटरच्या 3 भिंती बांधून छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ल्याचे क्षेत्रफळ वाढवले आणि त्यावर 20 बुरुजही बांधले.
या तटबंदीच्या मधामधात जांग्या आणि फांज्या अशा दोन गोष्टी दिसत आहेत. हे जिथून बंदुकीचा मारा केला जायचा शत्रूवर, ती ही जागा अशा प्रत्येक ठिकाणी आपल्याला दिसून राहिले आहे. विजयदुर्ग किल्ल्यावर तिहेरी तटबंदी असून गडावर आपल्याला अनेक बुरुज पाहायला मिळतात. किल्ल्यावर असलेल्या याच बुरुजांनी एकेकाळी या किल्ल्याचं रक्षण केलं आहे. वा, दिसतंय डायरेक्ट खोल समुद्र. या जागेवरून खोल समुद्र दिसत आहे. अंदरची ही जी तटबंदी आहे ही दोन मजलीची तटबंदी आहे आणि सध्या आपण जिथून चालत आहोत हे पण उंचच आहे, म्हणजे जास्त हाईटवाली आहे. विजयदुर्ग किल्ल्याचे नाव दोन शब्दांपासून तयार झाले आहे. विजय म्हणजे विजय आणि दुर्ग म्हणजे किल्ला. हा किल्ला घेरिया किल्ला म्हणूनही ओळखला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1653 मध्ये विजापूरच्या आदिलशहाकडून हा किल्ला ताब्यात घेतला आणि या किल्ल्याचे नाव विजयदुर्ग असे ठेवले. या किल्ल्यावर झाडाझुडपाची हाईट तपा किती जास्त वाढली आहे. मोठ्या मोठ्या आकाराचे झाड दिसत आहे आपल्याला इथं. तटबंदीवरून खाली येण्यासाठी पायऱ्याच नव्हत्या, एका जागेवरून पायऱ्या भेटल्या. आता तटबंदीवरून खाली उतरलो ना, आता जाऊ आपण किल्ल्याच्या अंदरच्या तटबंदीवर. इथं मटारू आहे बहुत सारे. या जागेवर मित्रांनो आपल्याला मटारू दिसून राहिले आहे. जर आपण पाण्यात उकडून याला खाल्लो, आलू सारखं लागते. मे बी स्वीट पोटॅटो म्हणते की काय याला, आलू सारखं लागते मस्त. आणि इथं असे बहुत सारे आहे.
आज मस्त एक नंबर घरी खासाठी होईल.
ठीक आहे,
दे ना अजून उचलून.
2 3 4, हे घे. 4 आणि 4 झाले 8. 80 रुपये देशील आता. किल्ल्याच्या मध्यभागी काही महत्त्वाच्या ऐतिहासिक वास्तू पाहायला मिळते. त्याचपैकी एक वास्तू म्हणजे धान्य कोठार. विजयदुर्ग किल्ल्यावर असलेला धान्य कोठार हे पाहण्यासारखं आहे. समोरच आपल्याला मोठ्या आकारामध्ये धान्य कोठार पाहायला भेटत आहे. धान्य कोठाराच्या बाहेरच इथं बहुत मोठ्या आकाराची एक तोफ पाहायला भेटत आहे. या तोफच्या बाजूला एक बहुत मोठ्या आकाराचं असं झाड दिसत आहे आपल्याला. वा बाबा, वेल हा एकमेव असा झाड आहे वडाचा, ज्या झाडाचे मुळ खाली जातात आणि मग ते बनते खोड. वा, ही जी तोफ या जागेवर ठेवून आहे याला जखनीची तोफ म्हटलं जाते. आणि इथंच आपल्याला एक मंदिरासारखं कन्स्ट्रक्शन दिसत आहे. हे जखनी मंदिर, जखनीचं तोफ आणि याच्याच अपोजिटमध्ये बहुत मोठा वाड्याच्या आकारासारखं कन्स्ट्रक्शन दिसत आहे. पण हा कुठल्या प्रकारचा वाडा नसून धान्य कोठार आहे. पहिलेच्या काळामध्ये गडावर धान्य साठवून ठेवण्याची जी जागा होती त्याला धान्य कोठार म्हटलं जात होतं. आणि हीच ती खूप सुंदर अशी जागा जी अंदरून खूप थंड राहते. अडीअडचणीच्या काळात गडावर धान्याचा तुटवडा होऊ नये म्हणून गडावर धान्य कोठाराचा उपयोग केला जायचा. जेव्हा शत्रूंचा गडाला वेढा पडतो तेव्हा तो वेढा किती दिवस असणार, शत्रूंसोबत किती दिवस युद्ध चालणार याबद्दल काही कल्पना नसते. अशा वेळी महिन्यान महिने गडावर धान्य कोठाराचा तुटवडा नाही पडला पाहिजे म्हणून धान्य कोठाराचा उपयोग केला जायचा. धान्य कोठाराच्या वरच्या बाजूला काही खोल्या आहेत ज्या सध्या पडक्या अवस्थेत पाहायला मिळतात.
टाइल्स वाईल्स लावत होते पहिले.
हे आत्ताचं कन्स्ट्रक्शन आहे. टाईल्स वगैरे आत्ताचं कन्स्ट्रक्शन आहे आणि बाथरूम पण दिला आहे.
अरे इथे हे आहे.
या जागेला पाहिल्यानंतर असं वाटते जणू काही पहिले सैनिकांना राहण्यासाठी या जागेवर या खोल्यांची निर्मिती करण्यात आली असावी. सुंदर जागा होती. धान्य कोठाराच्या वर असं आपल्याला काही रूमा दिसून राहिल्या आहे आणि पहिलेच्या काळामध्ये सैनिक लोकांना राहण्यासाठी या रूमांचा उपयोग केला जात असणार. पण याच्या अंदरचं टाईल्सचं कन्स्ट्रक्शन पाहिल्यानंतर असं समजून येत आहे हे आता आताचं कन्स्ट्रक्शन असावं. धान्य कोठाराच्या बाजूलाच आपल्याला बहुत मोठ्या आकाराची अशा हौद दिसून राहिली आहे. तिथून खाली उतरण्यासाठी पायऱ्या सुद्धा आहे. हौदच्या खाली उतरून पाहू. बापरे, बहुत मोठ्या आकाराची हौद आहे बाबा. छोट्याशाच पायऱ्या आहे ज्या आपल्याला डायरेक्ट थेट खाली नेऊन राहिल्या. वा, येऊन तर पोहोचला. डबल टिबल मजली जेवढे आपले आत्ताचे घर आहे ना तेवढ्या हाईटचे हे असे हौद आहे. या हौदला पाहिल्यानंतर आता आपण जाऊ किल्ल्याच्या त्या बाजूला, जिथून किल्ल्याचा आपल्याला समुद्र किनारा दिसून येते.
जर आपण उजव्या बाजूला गेलो तर आपल्याला समुद्रकिनारा दिसून येणार. पाठीमागं असलेल्या धान्य कोठाराच्या जस्ट अपोजिटमध्ये मध्य भागात आपल्याला एक छोटंसं मंदिर दिसून राहिलं आहे. या जागेवर पूर्ण तटबंदी असणार, पण सध्या या जागेवरची तटबंदी ढासळली आहे, म्हणजे तुटलेली आहे. आणि इथूनच आपल्याला खाली जाण्यासाठी एक रस्ता भेटला आहे. या तटबंदीच्या समोरच आपल्याला बहुत मोठा असा समुद्र किनारा दिसत आहे. खूप सुंदर असं निळं पाणी आहे. vijaydurg killa 17 एकरमध्ये पसरलेला असून गडावर अनेक बुरुजे पाहायला मिळतात. तुटका, शिकरा, शिंदे, शहा, व्यंकट, सर्जा, शिवानी, गगन, मनोरंजन हे त्यातील काही महत्त्वाचे बुरुज होय. तटबंदीच्या वरच्या बाजूने जाऊन पाहू, आपल्याला या जागेवरचं पूर्ण समुद्राचं निळं पाणी पाहायला भेटल. तटबंदीच्या खालून थोडे समोर जाताच एक आयताकृती विहीर पाहायला मिळते. जसं आपण तटबंदीच्या खाली उतरलो आपल्याला या जागेवर एक विहिरीसारखं कन्स्ट्रक्शन दिसतंय. बापरे, या जागेवर काहीतरी रिकन्स्ट्रक्ट करून राहिले आहेत. खांब उभे आहे. ओ सुंदर, मस्त. या जागेवर विहीर आहे. या तटबंदीला बघा किती मोठी अशी क्रॅक पडली आहे. इथून अशी पूर्ण क्रॅक पडली आहे. काही काळानंतर मे बी कधीतरी हे तटबंदी या तर इकडे पडू शकतं किंवा तिकडे पडू शकते, पण याचा भार या बाजूला दिसत आहे. हे तटबंदी अंदरच्या बाजूला पडू शकते. खूप मोठ्या आकाराचं या जागेवर एक बुरुज आहे. किल्ल्याच्या एंट्रन्सवरच आपल्याला इथं एक तुळशी वृंदावन दिसून राहिला आहे. झाडाच्या खाली एक्झॅक्ट मधोमध तुळशी वृंदावन बहुत मोठ्या आकाराचं आहे. आणि या तुळशी वृंदावनच्या जस्ट बाजूला आपल्याला इथं एक पुन्हा हौद पाहायला भेटत आहे. वा, सध्या हे पूर्ण सुकलेलं आहे. पावसाकारण या जागेवर थोडं थोडं पाणी जमा दिसत आहे.
किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ खलबतखाना पाहायला मिळतो. पहिलेच्या काळात किल्ल्याच्या महत्त्वाच्या बैठका याच जागेवर होत असे. प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर उजव्या बाजूला बहुत मोठ्या आकारामध्ये एक वास्तू दिसून राहिली आहे. जर आपण याच्या आतमध्ये गेलो, वा, या जागेवर तोफ पण ठेवणार आहे. वा, सुंदर. खलबतखाना असलेले आपल्याला फक्त 3 किल्ले पाहायला मिळतात. राजगड, रायगड आणि विजयदुर्ग या तीनच किल्ल्यावर आपल्याला खलबतखाना पाहायला मिळतो. या ऐतिहासिक वास्तूमधून जसं आपण बाहेर जाऊ, लावून टाकू, कारण इथं कोणीच नाही. आपलं कर्तव्य आहे याला सांभाळून ठेवायचं. इथूनच वर गेल्यावर आपण जाऊन पोहोचतो ध्वजस्तंभाजवळ. विजापूरच्या आदिलशहाकडून हा किल्ला ताब्यात घेतल्यानंतर स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी या जागेवर ध्वज फडकवला. आणि मित्रांनो, बहुत जबरदस्त पद्धतीनं विजयदुर्ग किल्ल्याला आज आपण एक्सप्लोर केलो आहोत. आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुमच्या कमेंटद्वारे माझ्यापर्यंत पोहोचू द्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर याला लाईक करा, होऊ शकेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला असलेली बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पटकनात पटकन पोहोचेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. भेटूया पटकन सह्याद्रीमध्ये असलेल्या एका नवीन जागेवर नवीन ॲडव्हेंचर सोबत. तोपर्यंत टाटा,
बाय बाय.